जी प्राथमिक महति है, प्राथमिक है या प्राथमिक महतीनुसार हा वायरस नवीन नहींपूर्वीदेखिल हा वायरस आन वायरस का चंचू प्रवेश होता दित है संदर्भात जी का एडवाइजरी है तीन लौकर जारी करूँ आता तीन वजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून

ते जास्तीत जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य के विभागासोबत बैठक ऑनलाइन चाललेली आहे या छत्तीसगड मध्ये आज जेव्हा शहीद झाले त्याची माहिती घेत राशिवाराज़ित असं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही